नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बाळाच्या पांढऱ्या पेशी का वाढतात व डॉक्टर बाळाला ॲडमिट का करतात. तर मित्रांनो, पांढऱ्या पेशी ज्याला आपण white blood cell म्हणतो, शॉर्टकटमध्ये याला डब्ल्यू बी सीसुद्धा म्हणतात. तर त्या वाढण्याचं कारण म्हणजेच शरीरात बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असते. तर नॉर्मल डब्ल्यू बी सी म्हणजेच पांढऱ्या पेशीचं शरीरात प्रमाण किती असते, तर ते असते साधारणतः साडेचार हजार ते अकरा हजार. डब्ल्यू बी सीचं काम काय असतं शरीरात, तर ते असतं इतर आजारांपासून आपल्या बाळाचं संरक्षण करणे. तसेच शरीराला जर इंजुरी झाली तर त्या ठिकाणी ब्लड क्लॉट होण्यासाठी व बाहेरील हवेतील इन्फेक्शनपासून आपल्या बाळाचं संरक्षण करते. तसेच लाल रक्तपेशींनासुद्धा ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईडपासून म्हणजेच त्यामध्ये परिवहन करण्यामध्ये सुद्धा मदत करते. तर आता पेशी वाढल्यानंतर, पांढऱ्या पेशी वाढल्यानंतर काय चिन्ह दिसतात, तर खूप ताप, जास्त ताप येतो, भूक कमी होऊन जाते, श्वास घेण्याससुद्धा तकलीफ होते, अंगावर रॅशसुद्धा पडू शकते, रात्री घामसुद्धा येऊ शकतो. तापेमुळे शरीरातलं पाणी कमी होऊन विकनेस, ज्याला आपण अशक्तपणासुद्धा बाळाला येऊ शकतो. तर डॉक्टर ॲडमिट का करतात, तर सर्वात प्रथम या पांढऱ्या पेशी घरगुती आहार व घरगुती औषधाने कमी होत नाही. यामध्ये बाळाच्या शरीराला I V antibiotic आणि फ्लुइडची गरज असते, कारण या तापेमध्ये बाळ खाण्यास स्पष्ट नकार देते. तर या पेशी नॉर्मल होण्यासाठी साधारणतः तीन ते पाच दिवस लागू शकतात. हॉस्पिटलमध्ये असताना पेशी नॉर्मल होईपर्यंत सुद्धा बाळाला ताप येतो व जेवणसुद्धा बंद राहू शकते. त्यामुळे बाळाला ताप येऊ शकतो व जेवणसुद्धा बंद असल्यामुळे बाळाला सलाईन आणि अँटीबायोटिकची गरज असते, त्यामुळे डॉक्टर बाळाला ॲडमिट करतात. तर आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. तर अशाच बाळाच्या आरोग्यदायी व्हिडिओसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.